पळसप या ठिकाणी दहावे मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलन पार पडते. आता अ, दहावं वर्ष आहे. आपल्यासोबत आमदार विक्रम काळे साहेब आहेत. काय सांगाल आता, दहावं वर्ष आहे तुम्ही अ, मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलनाचं हे दहावे वर्ष अ, इथं सांस्कृतिक कार्यक्रम होतात, काय वाटतंय?
नाही, या गावचे सुपुत्र आणि मराठवाड्याचे सुपुत्र स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळे साहेब हे स्वतः मराठी विषयाचे शिक्षक होते, मराठी विषयाचे गाडे अभ्यासक होते आणि त्यांनी जनता विद्यालय येडशी आणि जनता विद्यालय मुरुड या ठिकाणाहून शिक्षकी पेशाला सुरुवात केलेली होती आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथे दहा वर्ष कार्यकारिणीचे सदस्य म्हणून काम केलं आणि त्या माध्यमातून मराठवाड्यातल्या प्रत्येक गावामध्ये माणसं पेरण्याचं काम केलं. अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक जे उच्च शिक्षणापासून दूर होते त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम आदरणीय वसंतरावजी काळेसाहेबांनी केलं. त्यामुळं त्यांचं हे कार्य येणाऱ्या पिढीला माहीत व्हावं आणि नवोदित साहित्यिकांना संधी मिळावी या उद्देशानं आमच्या संयोजन समितीनं त्यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं साहित्य संमेलन आयोजन करण्याचं ठरवलं आणि आज हे दहावं साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होतंय. त्या निमित्तानं आज सकाळपासून सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडीला सुरुवात झाली. त्यानंतर ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन, चित्र प्रदर्शनाचं सुद्धा त्या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि त्यानंतर या साहित्य संमेलनाचं उद्घाटन या राज्याचे सहकार मंत्री माननीय आमदार बाबासाहेब पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते झालं. या संमेलनाचं अध्यक्ष स्थान जे भूषवलेलं होतं ते ज्येष्ठ साहित्यिक आणि दैनिक लोकसत्ताचे परभणीचे जिल्हा प्रमुख श्री आसारामजी लोमटे सर यांनी भूषवलेलं होतं आणि या संमेलनामध्ये परिसंवाद झाला, कथाकथन झालं, कवी संमेलन झालं, समारोप त्या ठिकाणी झाला आणि आता वसंत उत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या परिसरातल्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासुद्धा कलागुणांना वाव मिळावी आणि त्यांच्यामधून सुद्धा उद्याचा एखादा चांगला कलाकार घडावा आणि त्यानं स्वतःच्या पायावरती आपलं करिअर उभं राहून करिअर करावं, हा सुद्धा एक प्रमुख उद्देश हा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयो-, आयोजनामागचा आहे. आपण पाहताय सर्व गावकरी मंडळी, रसिक प्रेमी मोठ्या संख्येनं हे सगळा सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी येतात आणि हे माझ्या ग्रामीण भागातील प्राथमिक शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा असेल किंवा खाजगी माध्यमांच्या शाळा असतील याच्यामधून हे विद्यार्थी येतात आणि त्यांना एक व्यासपीठ या माध्यमातून आम्ही निर्माण केलं आहे, याचा आम्हाला मनापासून आनंद आहे.
कार्यक्रम अजून संपलेला नाही.
काय संदेश काय द्याल तुम्ही आता?
मी निश्चितपणानं या माध्यमातून आपल्या मराठी विषयाचा जागर झाला पाहिजे, माय माझ्या मराठीचा जागर झाला पाहिजे, हा उद्देश घेऊन आम्ही पुढे जातोय.
अच्छा, बघा इथं ग्रामीण साहित्य संमेलन पार पडतंय. इकडं दाखवा, इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत आणि इकडं पाठीमागं जे आहे, पाठीमागं इथं स्टेज आहे, या स्टेजवरच कलाकार आता इथं आपली कला सादर करत आहेत. मी तुम्हाला या कार्यक्रमामध्ये आमदार विक्रम काळे यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, पळसप, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
जिल्हा परिषद हायस्कूल यांनी तयार राहायचं आहे.